हरे कृष्णा. आजच्या गीता पठणामध्ये सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज अध्याय 7 संपूर्ण करणार आहोत. त्यातले जे 4 श्लोक राहिले आहेत ते आपण आज सुरू करूया. सगळ्यात प्रथम मी प्रार्थना करतो गीता कोथमीर माताजींनी, त्यांनी मंगलाचरण म्हणावं आणि 7 क्रमांक 27 सुरू करावी. हरे कृष्ण माताजी, आप दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम प्रभू. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम राम. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपादान्तिकं. वन्देऽहं श्री गुरु श्रीयुतपदकमलं श्री गुरुं वैष्णवांच श्रीरूपं सागरजात सहगण रघुनाथान्वितान्तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. धन्यवाद. अध्याय 7वा, श्लोक क्रमांक 27. हरे कृष्ण. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परंतप. अर्थ, इच्छा इच्छा द्वेष आणि द्वेष समुत्थेन उद्भवणाऱ्या द्वंद्व द्वंद्व मोहेन मोहामुळे भारत हे भारतात सर्व सर्व भूतानी जीव समोहम मोह किंवा भ्रमामध्ये सर्गे जन्म घेताना यांती जातात परंतप हे परंतप. अर्थ, हे परंतप भारता, इच्छा आणि द्वेष यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तात्पर्य, शुद्ध ज्ञानमय भगवंताच्या अधीन असणे ही जीवाची वास्तविक स्वरूपस्थिती आहे. या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जेव्हा तो मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण येते आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकत नाही. इच्छा आणि द्वेषरूपी द्वंद्वामध्ये मायाशक्ती प्रकट होते. इच्छा आणि द्वेषामुळे मनुष्य भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि त्याचा द्वेष करतो आणि त्यांचा द्वेष करतो. इच्छा आणि द्वेषाने दूषित हो किंवा मोहित न होणारे शुद्ध भक्त जाणत नाही भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंगा शक्तीने अवतीर्ण होतात, परंतु अविद्या द्वंद्वाने मोहित झालेल्या मनुष्यांना वाटते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे, परंतु हे त्यांचे दुर्भाग्य आहे. असे मनुष्य मान अपमान, सुख दुःख, स्त्री पुरुष, शुभ अशुभ, हर्ष, विषाद इत्यादी द्वंद्वात राहतात आणि त्यांना वाटते की ही माझी पत्नी आहे, हे माझे घर आहे, मी या घराचा मालक आहे, मी या स्त्रीचा पती आहे. ही सारी मोहित करणारी द्वंद्वे आहेत. हे द्वंद्वाने मोहित होतात, ते पूर्णपणे मूर्ख असतात आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता. येषां ज्यांचे, तू परंतु, अंतगतम म्हणजे पूर्णपणे नष्ट झाले आहे, पापम म्हणजे पाप, जनाना लोकांचे, पुण्य पुण्य, कर्मणाम ज्यांची पूर्वकर्मे, ते ते द्वंद्व द्वंद्वाच्या, मोह मोहापासून, निर्मुक्ता म्हणजे मुक्त झालेले, भजनते भक्तीमध्ये परायण होतात, माम माझ्या, दृढव्रता म्हणजे दृढनिष्ठेने, ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढनिष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तात्पर्य, जे दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास पात्र आहेत त्यांचा या श्लोकामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. पापी, नास्तिक, मूर्ख आणि कपटी व्यक्तींना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधी विधानांचे पालन केले आहे, ज्यांनी पुण्यकर्मे केली आहेत आणि पापकर्मे नष्ट केले आहेत, केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंताच्या विशुद्ध ज्ञानप्रत उन्नत होऊ शकतात. त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतात. आध्यात्मिक स्तराप्रत उन्नत होण्याची हीच पद्धती आहे. अशी उन्नती कृष्ण भावना भावित शुद्ध भक्तांच्या सत्संगामध्ये शक्य होते, कारण भक्तांच्या संघामध्ये मनुष्य मोहापासून मुक्त होऊ शकतो. श्रीमद भागवतात 5.5.2 सांगण्यात आले आहे की जर खरोखरच मनुष्याला मुक्त व्हायचे असेल तर त्याने भक्ताची सेवा करणे अत्यावश्यक आहे. महत सेवां द्वार माहुर विमुक्ते. परंतु जो विषयी लोकांचा संग करीत आहे तो प्रकृतीच्या अंधकारमय प्रदेशाकडे अग्रेसर होत आहे. तमोद्वारम येशिताम संग सिंग संगम. बद्ध जीवांचा मोहापासून उद्धार करण्याकरता सर्व भगवत भक्त या पृथ्वीतलावर भ्रमण करीत असतात. निर्विशेषवाद्यांना माहीत नसते की भगवंताच्या अधीन असणाऱ्या आपल्या स्वरूपस्थितीचे विस्मरण होणे म्हणजेच परमेश्वराच्या नियमांचे उल्लंघन आहे. जोपर्यंत मनुष्य आपल्या रूप स्वरूप स्थितीमध्ये स्थित होत नाही तोपर्यंत तो भगवंतांना जाणू शकत नाही किंवा दृढनिष्ठेने त्यांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होऊ शकत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. सर्वांना पंचांग प्रणाम. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतंत ये ते ब्रह्म तत विदु कुत्सिम अध्यात्म कर्म च अखिलम. जरा वार्धक्यातून, मरण आणि मृत्यू, मोक्षाय मुक्त होण्याकरिता, माम माझा, आश्रित्य आश्रय घेऊन, यतंती प्रयत्न करतात, ये जे, ते असे व्यक्ती, ब्रह्म ब्रह्म, तत त्या, विदु ते जाणतात, कुत्सम सर्व काही, अध्यात्म अध्यात्म किंवा दिव्य, कर्म कर्म च सुद्धा, अखिलम संपूर्ण. जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहेत ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. तात्पर्य श्रील प्रभुपाद की जय. जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या भौतिक शरीराला पीडा देतात, परंतु आध्यात्मिक देहाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी नसते. म्हणून जो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो तो भगवंतांचा एक पार्षद बनतो आणि शाश्वत भक्तियोगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त असतो. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे असे सांगितले जाते की मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे जीवन विषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्येही आहे. शुद्ध भक्त हे दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतात आणि दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले चार प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंताच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे भक्ती कृष्ण भावना भावित होतात तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. परंतु जे देवतांचे उपासक आहेत त्यांना भगवंतांच्या परमधामाची कधीच प्राप्ती होत नाही. ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तींनाही श्रीकृष्णांच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. जे कृष्ण भावना भावित कर्म करीत आहेत माम आश्रित्य, त्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते, कारण तेच वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबद्दल मुळीच संशय नसतो आणि म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत. केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरिता जे भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना करण्यात परायण झाले आहेत आणि भगवंता किंवा भगवंतावर ध्यान करण्यात मग्न झाले आहेत त्यांना सुद्धा भगवंतांनी पुढील अध्यायामध्ये सांगितलेल्या ब्रह्म अधिभूत इत्यादींचे तात्पर्य कळते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. अध्याय 7वा, श्लोक संख्या 30. साधिभूताधिदैवं मा साधियज्ञ च ये विदु प्रणाय काले अपि च माते विदुर्युक्त चेतसः. स अधिभूत आणि प्राकृत सृष्टीचे संचलन करणारे तत्व, अधिदैवम सर्व देवतांचे नियंत्रण करणारे, माम मला, स अधियज्ञम आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, च सुद्धा, ये जे, विदु जाणतात, प्रयाण मृत्यू, काले समयी, अपि जरी, च आणि, माम मला, ते ते विदु जाणतात, युक्त चेतसः त्यांचे मन मतपरायण होऊन. जे लोक पूर्णपणे मतपरायण होऊन मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. तात्पर्य, कृष्ण भावना भावित कर्म करणारे भक्त भगवंतांना पूर्णपणे जाणण्याच्या मार्गापासून कधीच विचलित होत नाहीत. कृष्ण भावनेच्या दिव्य सान्निध्यामधील मनुष्य भगवंत भौतिक सृष्टीचे संचालक तसेच देवतांचेही नियंत्रक कसे आहेत हे जाणू शकतो. क्रमाक्रमाने अशा दिव्य सहवासामुळे मनुष्याची भगवंताच्या ठाई दृढनिष्ठा निर्माण होते आणि मृत्यूसमयी असा कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांना मुळीच विसरत नाही. म्हणून साहजिकच तो भगवतधाम गोलक वृंदावनात प्रविष्ट होतो. मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित कसा होऊ शकतो याचे या 7व्या अध्यायात विशेष रूपाने प्रतिपादन करण्यात आले आहे. कृष्ण भावनेचा प्रारंभ कृष्ण भावना भावित भक्तांच्या सत्संगामुळे होतो. असा सत्संग आध्यात्मिक असतो आणि त्यायोगे मनुष्याचा भगवंताशी प्रत्यक्ष संबंध येतो. त्यानंतर साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने तो श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणतो. त्याचवेळी खऱ्या अर्थाने त्याला आपल्या स्वरूप स्थितीचे ज्ञान होते आणि श्रीकृष्णाचे विस्मरण होऊन जीव कसा प्राकृत क्रियामध्ये गुंतला जातो हेही त्याला समजते. सत्संगामधील कृष्ण भावनेच्या क्रमिक विकासामुळे जीव जाणू शकतो की श्रीकृष्णाच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बद्ध झालो आहोत. कृष्ण भावनेची पुनःप्राप्ती करण्याकरिता मनुष्य जीवन म्हणजे एक सुसंधी आहे आणि भगवंताची अहेतुकी कृपा प्राप्त करण्याकरिता या संधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे हे सुद्धा तो जाणू शकतो. या अध्यायात पुढील अनेक विषयांचे निरूपण करण्यात आले आहे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व्यक्तींचे वर्णन, तसेच ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, ज्ञान, जन्म, मृत्यू, जरा यातून मुक्तता आणि भगवंताची आराधना इत्यादी. तरीही वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केली आहे तो इतर विविध पद्धतींना विशेष महत्त्व देत नाही. तो कृष्ण भावनेच्या क्रियामध्ये रममाण होतो आणि त्यायोगे भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास या आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीची प्राप्ती करतो. अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो श्रीकृष्णांचे गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो. त्याला दृढ विश्वास असतो की असे केल्यानेच आपली सर्व उद्दिष्टे साध्य होतील.
अशा दृढ विश्वासाला दृढव्रत असे म्हटले जाते आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. हाच सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. भगवद्गीतेचा हा सातवा अध्याय म्हणजे त्या निश्चयात्मक किंवा दृढ विश्वासाचे सार आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ज्ञान विज्ञान योग नामक सातव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण.
हरे कृष्णा प्रभूजी. ज्ञान विज्ञान योग हा आपला सातवा अध्याय पूर्ण झाला आहे. सर्वांचे खूप खूप आभार की शेवटच्या वेळी अगदी आम्ही सांगितलं की आपण आज गीता पठण घेऊया आणि सर्वांनी त्यात भाग घेतला. खूप खूप धन्यवाद. नामदेव सराणे प्रभूजी सांगू शकतात. मला माहिती आहे की आपण त्यांना सफिशियंट वेळ दिला नाहीये, तरी पण बघूया आपण ते आपल्याला कसे मार्गदर्शन करतात. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण. अध्याय 7वा, श्लोक नंबर 27. भगवंत अर्जुनाला म्हणतात, काहीतरी मिळवण्याची इच्छा व या इच्छेचे आड कोणी आले तर द्वेष निर्माण होतो. या दोन्हीमध्ये मोहित झाल्याने सर्व जीव मोहमय होतात. ज्ञानमयी भगवंतांना शरण जाणे ही खरे जीवनाची स्वरूप स्थिती आहे. परंतु या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जीव मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण व त्यामुळे तो भगवंतांना जाणू शकत नाही. इच्छा आणि द्वेषरूपी संघर्षात मायाशक्ती प्रगट होते आणि या संघर्षाने मोहित होणारे शुद्ध भक्त जाणतात की श्रीकृष्ण आपल्या अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतात. परंतु अज्ञानी लोक भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे असे जाणतात, समजतात. असा भ्रमित मनुष्य मान अपमान, सुख दुःख, स्त्री पुरुष, शुभ अशुभ इत्यादी संघर्षात राहतो आणि त्याला पत्नी, घर इत्यादी विषयी स्वामित्व वाटते. हे सर्व मोह आहे असे लोक भगवंतांना जाणू शकत नाही. श्लोक नंबर 28. भगवंत म्हणतात, ज्यांनी या जन्मी व पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्याची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि निश्चयपूर्वक माझ्या सेवेत युक्त होतात. या श्लोकात दिव्य स्तरावर उन्नत होण्यास पात्र असणाऱ्या पुण्यवान लोकांचा उल्लेख केलेला आहे. दुष्ट पापी लोक इच्छा व द्वेषाच्या संघर्षातून मुक्त होणे कठीण आहे. ज्यांनी पुण्यकर्मे केली आहेत व पापकर्मे नष्ट केली आहेत तेच भक्तियोग स्वीकारू शकतात व भक्ती मार्गात उन्नत होतात. अशी उन्नती भक्तांच्या सत्संगातच शक्य होते, कारण महान भक्तांच्या संघाने मनुष्य मोहापासून मुक्त होतो. श्लोक नंबर 29. म्हातारपण आणि मृत्यू यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे बुद्धिमान लोक व भक्तिमय सेवेद्वारे भगवंताचा आश्रय घेतात. खरे म्हणजे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान असते. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ही भौतिक शरीराला पीडा देतात, परंतु आध्यात्मिक देहाला या पीडा नसतात.
म्हणून आध्यात्मिक देहाची प्राप्ती करणारा भक्त भगवंताचा पार्षद होतो. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, म्हणजे मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. या श्लोकात जीवनविषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्ये सांगितलेली आहे. भगवत सेवेत युक्त झालेले शुद्ध भक्त आपली उद्दिष्टे प्राप्त करतात व भगवंताच्या कृपेने जेव्हा ते पूर्ण कृष्ण भावना भावित होतात तेव्हा त्यांना भगवंताच्या दिव्य सत्संगाचा आनंद प्राप्त होतो. कृष्ण भावना भावित कर्म करणाऱ्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते. श्लोक नंबर 30. कृष्ण भावना भावित कर्म करणारे भक्त भगवंतांना पूर्णपणे जाणतात. भगवंत हेच भौतिक सृष्टीचे संचालक, देवांचे नियंत्रक व सर्व यज्ञांचे अधिष्ठाता आहेत हे जाणणारा मनुष्य मृत्यूसमयी मला जाणतो व त्यामुळे त्याला भगवत धाम अर्थात गोलोक वृंदावन प्राप्त होते. हरे कृष्ण. या अध्यायात 7व्या अध्यायाचा जो सारांश आहे तो 30व्या श्लोकाच्या तात्पर्याच्या दुसऱ्या परिच्छेदात बराच सांगितलेला आहे, तरी पण मी थोडक्यात सांगतोय. पहिले 3 श्लोक प्रस्तावना स्वरूपामध्ये आहेत. भगवान श्रीकृष्ण ईश्वर साक्षात्काराविषयी सूचना सांगतात. त्यात 3 गोष्टी येतात. ज्यांनी मन मला अर्पण केले आहे असे, ज्यांनी फक्त ईश्वराचाच आश्रय घेतला आहे इतर कोणाचाही नाही असे, आणि योग करणारा पूर्णतेची अनुभूती घेणारा. त्यानंतर परा व अपरा या 2 प्रकृतींची माहिती दिलेली आहे. ब्रह्माला पाहण्याची इच्छा बाळगणे, त्याचे भान ठेवून इच्छा द्वेषरहित होऊन ब्रह्माचे ध्यान करणे ही या अध्यायातील प्रमुख गोष्ट आहे. मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊ शकतो याचे विशेष वर्णन या अध्यायात आहे. श्रीकृष्णांचे विस्मरण झाल्याने जीव कसा प्राकृतिक क्रियात गुरफटून जातो हेही सांगितलेले आहे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी, ज्ञानी या प्रकारच्या व्यक्तींचे वर्णन, जन्म मृत्यू जरा व्याधी यातून मुक्ती याविषयी वर्णन आहे. जो शुद्ध भक्तियुक्त अवस्थेत श्रीकृष्णांचे कीर्तन करतो त्याची सर्व उद्दिष्टे साध्य होतात. दिव्य प्रेममयी सेवेचा हा आरंभ आहे. हा सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. भगवत भक्तीच्या दृढ विश्वासाचे व निश्चयाचे हे सार या अध्यायात आहेत असे या ठिकाणी सांगितलेले आहे. धन्यवाद.
खूप खूप छान प्रभूजी, छान आपण समरायझेशन केलं, अगदी कमी वेळामध्ये आपण केलं. खूप खूप छान. अजून कोणाला काही म्हणायचं असेल किंवा सांगायचं असेल तर प्लीज हँड रेज करावा.
मला एवढं एक सांगायचं आहे फक्त, जो 27वा श्लोक आपण आज घेतला त्याच्यावर, की इच्छा आणि द्वेष हे जे एक इंग्लिशमध्ये त्याला विशियस सायकल म्हणतात किंवा मराठीमध्ये आपण त्याला एक विषारी सायकल म्हणू शकतो, की इच्छा प्रकट होते आणि जी इच्छेची पूर्तता नाही झाली की द्वेष निर्माण होतो आणि तो द्वेष निर्माण होऊ नये म्हणून आपल्या बाजूचे लोक किंवा आपण स्वतः ती इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतो. ती इच्छा पूर्ण झाली की ते द्वेष संपतो, पण ती इच्छा पूर्ण झाल्यावरच लगेच नवीन इच्छा निर्माण होते. पुन्हा नवीन इच्छा जर पूर्तता नाही झाली तर द्वेष निर्माण होतो. तर हे एक सायकलच आहे. तर सायकलमधून बाहेर कसं यायचं हेच या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही त्या इच्छेची थोडीशी शमन कराल किंवा शमन म्हणण्यापेक्षा आपण भगवत भक्तीमध्ये लागाल, त्या इच्छेचं जी सिव्हिरिटी आहे किंवा तीव्रता आहे ती जर कमी झाली तर तुम्हाला हळूहळू कळायला लागेल की त्या इच्छेने खरंच आनंद मिळत नाही. तर हे खूप छान सांगितलं या 27व्या श्लोकामध्ये. एक अजून प्रवचन मी ऐकत होतो युट्यूबवर, त्याच्यामध्ये असं म्हटलंय एकाने की एक गुरुजी होते, त्यांनी म्हटलंय की तुम्ही तुमच्या मुलांना विचारा की मागच्या वाढदिवसाला तुम्ही काय घेतलं होतं, तुम्ही काय मागितलं होतं. तर म्हणतात नाही, आम्हाला नाही आठवत काय घेतलं होतं. आता पुढच्या वाढदिवसाला काय घ्यायचं तो येतोय त्याला माहिती आहे म्हणे. म्हणतो नाही, मागच्या वाढदिवसाला तुम्ही काय घेतलं ते <clears throat> मला माहिती आहे कारण मी पैसे दिले होते. पुढच्या वाढदिवसाला तुम्हाला काय हवंय ते तुम्ही सांगा. अजून एक प्रश्न विचारला की जो मागच्या वाढदिवसाला तुम्ही घेतलं होतं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं? तर ते म्हणाले की हा, आम्ही एक मोठा गेम घेतला होता आणि तो खूप मजा आली, खूप खेळलो आम्ही, पण आता आम्ही तो गेम खेळत नाही म्हणे. का म्हणे? नाही, कंटाळा आला म्हणे, त्या गेममध्ये काही आता मजा नाही राहिली, तर आम्हाला दुसरं काहीतरी घ्यायचं आहे. तर हेच त्यांनी एक्झाम्पल सांगितलं की कोणती वस्तूची जी पहिले तीव्रता खूप जास्त असते, म्हणजे नवीन गाडी असो, नवीन काही असो, आणि त्याची जी एकदा तुम्ही त्याचा उपयोग घेतला की फार लवकरच त्याच्यापासून माणूस उबतो आणि दुसरं काहीतरी शोधतो. तर हे सायकल तोडण्याची ही एकच सोल्युशन मला दिसतंय की भगवत भक्ती करणं आणि हळूहळू त्या इच्छांची सिव्हिरिटी जी तीव्रता आहे ती कमी करणं आणि नंतर त्याच्यातनं मुक्तता होऊ शकते. हरे कृष्ण. अजून कोणाला काही सांगायचं असेल तर प्लीज हँड रेज करा. उमेश प्रभूजी आपण सांगा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभूजी, खूप खूप छान, चांगला समराईज केला तुम्ही 27वा श्लोक. 27 श्लोक जो श्लोक आहे त्याबद्दल मला सुद्धा थोडं सांगायचं वाटेल की इच्छा आणि द्वेष रूपी द्वंद्वामध्ये आपण कसे काय, त्यामुळे आपण कसे गुंतून जातो. म्हणजे यापूर्वी आणखीन एक श्लोक येऊन गेला होता, कामएष क्रोधएष रजगुण समुद्भव. तर यामध्ये होतं काय की मनुष्य जो असतो तो इच्छा किंवा काम म्हणू शकतो आपण त्याला, तर त्यामुळे द्वंद्वामध्ये नेहमी गुंतलेला असतो. आता हे द्वंद्व कसं तयार होतं, तर मनुष्य जन्माचे एक आणखीन एक हे असतं की त्याला कामजीवन किंवा मैथून सुख पण उपभोगायचं असतं. आता हे मनुष्य जो असतो तो कुत्र्या मांजराप्रमाणे बाहेर नाही करत, त्यामुळे त्याला एक घर लागतं प्रायव्हसीसाठी, म्हणून तो एक घर बनवतो. आणखीन आजूबाजूला शेजारी पण हवेत, म्हणजे संरक्षणासाठी किंवा काही लागलं तर. मग तो अशा ठिकाणी राहतो जिकडे अशा लोकांचा समुदाय आहे जे त्या त्या प्रकारचीच विचारसरणी ठेवतात. मग अशा लोकांचा एक समूह बनतो, मग एक कॉलनी बनते किंवा सोसायटी बनते. त्या सोसायटीमधनं मग आणखीन मग एखादं नगर बनतं अशा लोकांचं, आणि त्या नगराचं रूपांतर नंतर एखाद्या राज्यामध्ये होतं, राज्यापासून देश तयार होतो आणि देशापासून मग त्यानंतर मग मनुष्य म्हणतो की मी माझं हे हे नाव आहे, मी या देशामध्ये राहतो, मी या राज्यामध्ये राहतो आणि हा माझा परिवार आहे आणि मी या समाजाचा आहे. अशा प्रकारे तो स्वतःची एक आयडेंटिटी बनवतो आणि भगवंतांना प्रसन्न करण्याचं सोडून तो या लोकांना प्रसन्न करण्यामध्ये मग्न होऊन जातो. त्यामध्ये त्याला कळत नाही की काय झालं. आणि ह्या विस्मरणामुळे एक कायम असं सायकल ते तुम्ही मगाशी म्हणालात ते चालत राहतं आणि तो पुन्हा पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्म घेत राहतो. आता यामधून मुक्त व्हायचं असेल तर प्रभुपाद इकडे सोल्युशन देतात, भगवंत पण इकडे सांगतात की साधू संघ जास्त केला पाहिजे, त्या साधूंची सेवा सुद्धा केली पाहिजे जास्त. आणि हे करताना आपल्याकडे उत्साह, निश्चय आणि धैर्य हे असलंच पाहिजे. हरे कृष्ण. धन्यवाद.
खूप छान प्रभूजी. प्रभूजी, हे महाभारतामधल्या काही काही एपिसोड्स पण मी बघत असतो मधून मधून, ज्याच्यामध्ये गीता पठण केलंय, खूप सुंदर केलेलं आहे.
हो बरोबर.
एक गोष्ट त्यांनी सांगितली की जे सायकलमध्ये म्हणजे ह्याच्यामुळे कसा ऱ्हास होतो ते सांगितलंय की सगळ्यात पहिले माणसाला इच्छा निर्माण होते म्हणजे मोह, आणि त्या मोहापासून कामाचा जन्म होतो आणि कामाची पूर्तता नाही झाली तर क्रोध निर्माण होतो. क्रोधामुळे माणसाची बुद्धीचा नाश होतो आणि त्या बुद्धीच्या नाशामुळे माणूस धर्म करत नाही, धर्म आणि सत्याची हानी होते आणि त्यामुळे त्या सर्व नाशामुळे त्या माणसाचा सर्वनाश होऊन जातो. तर हे कसं वाढत जातं हे खूप छान दिलंय याच्यामध्ये.
हो.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. प्रभूजी अनम्यूट करा.
अजून काही कोणाचे मत मांडायचे दिसत नाहीये, हँड रेज नाहीये, तर आपण आज आपल्या गीता पठणाला इथेच पूर्णविराम देऊया. या अध्यायाला नवीन अध्याय सुरू करायच्या वेळी आपण पुन्हा भेटूया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु एसी भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त भक्तवृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय आणि भक्तिमय जावो. हरे हरे.